खासदार खासदार कराड साहेबांचा वाढदिवस आहे, याबाबत अ, तुम्ही कधी शुभेच्छा द्याल?
नाश्त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. सन्माननीय भाऊसाहेबजी ताठे, माजी सभापती, साहेबांचा स्टाफ,
सर्वांना नमस्कार. मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा उपाध्यक्ष.
हां.
आज आमचे नेते अ, खूप एकदम छान नेतृत्व ज्यांचं आहे, संयमशील व्यक्तिमत्व, डॉक्टर भागवतजी कराड, माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे.
हं.
सन्माननीय संतोषजी बिडवे यांचं सुद्धा आगमन झालंय, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत.
त्यांच्या वाढदिवसाची आम्हाला आज पर्वणीच मिळालेली आहे. संभाजीनगरच्या इतिहासामध्ये खासदार साहेब पहिले आहे की भारतीय जनता पार्टीचं खासदार दिल्लीपर्यंत पोहोचलं आणि त्यांच्या अडीच वर्षाच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळात त्यांनी दिल्लीच्या प्रत्येक मोठ्या नेत्याला शहरात आणलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये आपण बघितलं की बागेश्वर धाम सारखं अद्वितीय कार्यक्रम इथे झालेला आहे आणि मोठे मोठे नेते इथे आलेले आहे. गॅसच्या पाईपलाईनचं एवढं मोठं प्रकल्प साहेबांच्या नेतृत्वात शहरात आलेला आहे.
सन्माननीय तांदळे सर, क्रीडा अधिकारी, सेवानिवृत्त क्रीडा अधिकारी तांदळे सर
आमची पुढेही इच्छा आहे की साहेब येणाऱ्या काळात परत खासदार हो आणि परत मंत्री हो आणि संभाजीनगरला खरोखर खूप चांगले दिवस येवो.
यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
येणाऱ्या काळात शहर औद्योगिक शहर होणारच आहे, स्मार्ट सिटी, हेरिटेज सिटी आहेच, पण जेव्हा साहेब आमचे खासदार आणि मंत्री असेल तर ते एक वेगळंच आमच्यासाठी पर्वणी असेल.
कोणी राहिला असेल कृपया त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचंय. साहेब अगदी काहीच वेळ आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत, त्यानंतर त्यांना कौटुंबिक कार्यक्रमासाठी दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे.
अडीच वर्षात आम्ही खरोखर दिल्लीचे नेतृत्व कसे असतात हे आम्ही साहेबांच्या निमित्ताने इथे बघितलेलं आहे.
सन्माननीय वार्ताहर
परत एकदा सर्व महिलांच्या वतीने मी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
रामभाऊ, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देव, निरोगी आयुष्य देव आणि साहेब असंच नेतृत्व करत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सन्माननीय कुणालजी ओंबासे, पुण्याचे उद्योजक, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक.
ठीक आहे, thank you.
केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि महारा
डॉक्टर सदावर्ते सर, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत.
खासदार, राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवतजी कराड यांचा आज वाढदिवस आहे आणि तो इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर हॉलमध्ये साजरा होत आहे आणि त्यासाठी सकाळी सहा वाजल्यापासून ते आत्तापर्यंत सर्व जनता त्यांना आशीर् शुभ आशीर्वाद देत आहे आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साहेबांचं मार्गदर्शन पूर्ण छत्रपती संभाजीनगरचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी कशी वाढेल याकडे ते जास्तीत जास्त लक्ष
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण दोन मिनिटं फक्त मंचाच्या खाली यायचं आहे. लोकमतचे वरिष्ठ पत्रकार सन्माननीय रामभाऊ शिंगारे तसेच उद्योजक कुणाल ओंबासे, आमचे मित्र सन्माननीय जीवन राठोड,
आणि त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी उदंड शुभेच्छा देतो.
भाऊसाहेब कीर्तिशाही,
धन्यवाद. मी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, छत्रपती संभाजीनगर.
सन्माननीय विजयभाऊ सरोदे, ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे.